नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा गट क पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे आणि नुकताच मी पण बघू शकता पेपर देऊन आलेलो आहे आणि माझ्या हातात बी सेट आहे. आणि आज आपण बी सेटचा बघू शकता की आपल्याला टॉपिक वाईज आपल्याला आन्सर की बघायचे आणि कसे प्रश्न आलेत आणि आपण टेस्ट सिरीजमध्ये कसे प्रश्न टाकलेले आहेत आणि त्या टेस्ट सिरीजमधले पण आपण बघू शकता झलक दिसलेली आहे पेपरला की ज्यांनी ज्यांनी आपण बघू शकता एकाग्र अकॅडमीची जे टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेली आहे त्याच्यातले बघू शकता डायरेक्टली आपल्याला प्रश्न बघायला भेटतील. आपण आता Current Affairs या विषयाची आन्सर की आपण बघणार आहोत. Current Affairsचं बोलायला गेलं तर राज्यसेवा आपली एक डिसेंबरला झाली, ज्या एक डिसेंबरच्या पेपरमध्ये बघू शकता straight forward multi liners current affair झालेत. त्याच्यानंतर दोन फेब्रुवारीला गट ब ची पूर्व परीक्षा झाली, तिथं आयोगाने पॅटर्न चेंज केला, Current Affairs difficult करून टाकलं. आणि बघू शकता आज एक जून दोन हजार पंचवीस ज्या गट क ची पूर्व परीक्षा झाली आणि आज Current Affairs बघू शकता स्ट्रेट फॉरवर्ड विचारलं, म्हणजे जी भीती जी निर्माण झालेली गट ब साठी पोरांच्या मनात ती आज कुठेतरी पुन्हा एकदा बघू शकता की Current Affairs जो आयोगाने पॅटर्न जो पूर्वीचा होता तोच फॉलो केलेला आहे आणि Current Affairs कुठेतरी पोरांना एकतरी सोपा गेलेला आहे. ओव्हरऑल पेपरचं जर मी जर मी स्वतः पण ऍक्च्युली एक्झाम दिलेली आहे म्हणून जर कंपॅरिझन केलं गट ब बरोबर तर हा पेपर थोडा लेंथी होता गट ब च्या कंपॅरिझनमध्ये आणि गणिताचे प्रश्न पण भर-, भरपूर थोडं लेंथी होते, म्हणजे टाइम पुरला नाही लोकांना सॉल्व्ह करायला जरी. आणि बघू शकता की गट ब पेक्षा गट क मध्ये मल्टी लाईनर जे स्टेटमेंट आहेत जे राज्यसेवेला विचारले जातात ते रिफ्लेक्शन दिसले या पेपरमध्ये, म्हणून थोडं पोरांना कुठेतरी थोडंफार काही काही सब्जेक्ट इझी वाटले आणि थोडंफार बघू शकता मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलला गेलेला आहे पेपर. म्हणून आपण अजून आजच परीक्षा दिलेली आहे म्हणून आपण कट ऑफचा अंदाज आजच घेणार नाही आहेत, आपण Current Affairsची आन्सर की पहिले बघून घेऊया. तर माझ्या हातात बी सेट आहे, बी सेट हा पूर्ण पेपर आहे. छत्तीसव्या नंबरपासून Current Affairs सुरू होत आहे. तर बघू शकता छत्तीसवा जो प्रश्न होता की एकोणीसवी अलिप्त राष्ट्र चळवळ चळवळ म्हणजे नॉन अलाइनमेंट मुवमेंट शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन होतं Brazil, Rio de Janeiro, Delhi Bharat, Kampala Uganda, Ghana Accra. तर बऱ्याच लोकांना हा डायरेक्टली आलेला आहे प्रश्न. इंटरनॅशनल रिलेशन जे आपण जर Current Affairsचे मागचे सहा महिन्यातले जर वाचले असतील ह्याच्यात डायरेक्टली आपल्याला दिसतो की कंपाला युगांडामध्ये नॉन अलाइनमेंट मुवमेंट म्हणजे अलिप्त राष्ट्र चळवळ ही पार पडलेली होती. चला सदतीसवा प्रश्न बघूया की डायरेक्ट नोबल अवॉर्डवर नोबल प्राइजवर प्रश्न विचारले जातात. एक डिसेंबरची राज्यसेवा झाली, त्यात पण विचारलं होतं नोबल पीस प्राइज. यावेळेला पण डायरेक्टली बघू शकता केमिस्ट्री जे बघू शकता रसायनशास्त्र, केमिस्ट्रीचा नोबल पुरस्कार कुणाला देण्यात आला आहे विचारला गेलेला आहे. बघू शकता ह्याचा डायरेक्ट आन्सर बघा, जो मी शॉर्टकट जो शिकवलेला होता तो डी डी जे म्हणजे सी डी डी जे असा जो शॉर्टकट होता. मग जर डी डी जे म्हणून हे करणार तर आपण बघू शकता पहिल्या इनिशियल्सच मी सर्व घेतलेलं आणि या प्रकारे तर ऑप्शन टू याचा आन्सर आहे सदतीसचा. डायरेक्ट आहे हे सगळं बघू शकता फॅक्च्युअल डेटा आहे. फॅक्च्युअल डेटा म्हणजे एकदा तुम्ही वाचल्यावर तुम्हाला आलंच पाहिजे ऍक्च्युली. चला नेक्स्ट प्रश्नावर जाऊया, प्रश्न क्रमांक अडतीस वर.
हा बऱ्याच लोकांना प्रश्न थोडा आउट ऑफ the context वाचला, पण ॲक्च्युली न्यूजमध्ये होता की जे आपले पुढीलपैकी कोणत्या अभ्यासांशी प्रसिद्ध प्रसिद्ध अभ्यासक रणजित गुहा हे संबंधित आहेत. म्हणजे रणजित गुहा एक जे फेमस स्कॉलर आहेत ते कुठल्या फील्डशी रिलेटेड आहेत? म्हणजे ट्रान्सजेंडर अभ्यास, सबाल्टर्न अभ्यास, परिस्थितिकीय अभ्यास, क्वांटम अभ्यास. तर ह्याचं डायरेक्टली उत्तर आहे सब ऑल्टर्न स्टडीज, सबाल्टर्न अभ्यास. म्हणजे हे रणजित गुहा आहे जे हिस्ट्री आहे, जे इतिहासाचे जे लेखक आहेत ते आहेत आणि त्यांनी एक थिअरी डेव्हलप केलेली होती, त्यालाच आपण सब त्यालाच आपण बघू शकता सब ऑल्टर्न स्टडीज म्हणून बघतो. हे डायरेक्टली प्रश्न होते. चला नेक्स्ट प्रश्न एकोणचाळीसवा जो आहे, लोकपालचे अध्यक्ष म्हणून फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? आयोगाचा जर तुम्ही दोन वर्षापूर्वीचा पॅटर्न बघितला तर लोकपालावर प्रश्न होता की पहिले लोकपाल को, कोण कोणाला निवडण्यात आले होते, तेव्हा जे जी सी मुर्मू करून आपले होते त्यांना फर्स्ट नाही पि पिनाकीचंद्र घोष होते, सॉरी पिनाकीचंद्र घोष होते, त्यांच्यावर प्रश्न आलेला. पुन्हा एकदा बघू शकता आयोगाने दोन वर्षानंतर सेम प्रश्न रिपीट केलेला आहे की लोकपालचे अध्यक्ष म्हणून कोणाला नेमण्यात आले होते? अजय माणिकराव खानविलकर, सतीशचंद्र शर्मा, सूर्यकांत वर्मा, संजीव खन्ना. तर डायरेक्टली आहे की अजय माणिकराव खानविलकर, अजय खानविलकर म्हणून लोकपालचे अध्यक्ष निवडण्यात आले होते. चला प्रश्न क्रमांक चाळीस जाऊ, बी सेट आहे लक्षात ठेवा. आता स्विच दिल्ली, स्विच दिल्ली हे अभियान कशाशी जोडले गेलेले आहे? खाजगी शाळापासून सरकारी शाळेकडे वळणे, पारंपरिक वाहनांपासून इलेक्ट्रिक वाहनाकडे वळणे, कोळसा आधारित ऊर्जेऐवजी सौर ऊर्जेकडे वळणे, खाजगी सुरक्षेपासून सार्वजनिक सुरक्षेकडे वळणे. आता बघू शकता दिल्ली, दिल्लीमध्ये तुम्हाला माहित असेल भरपूर प्रदूषण आहेत. तिथं मध्यंतरी जेव्हा अरविंद केजरीवाल सीएम होते तर ऑड इव्हन काहीतरी फॉर्म्युला आणला होता. आता ते दिल्लीचं बघू शकता की भौगोलिक स्थितीच अशी आहे की हरियाणा असेल, खाली नोएडा असेल, या बाजूला बघू शकता उत्तराखंड आणि हे जे बॉर्डर मेरठ असेल, तिकडून जे आपले बघू शकता ते धान्य हे झाल्यानंतर जे जाळलं जातं त्याच्यानंतर जे पॉल्युशन आणि कन्स्ट्रक्शनमुळे जे होणारं पॉल्युशन आहे त्याच्यामुळे दिल्ली आणि राजधानीमध्ये एवढं पॉल्युशन झालेलं आहे की त्यांनी डायरेक्टली आहे की स्विच दिल्ली म्हणून एक अभियान राबवले. त्याचा एकच हे होतं की पारंपरिक वाहनांपासून इलेक्ट्रिक वाहनांकडे वळणे. मग तुम्ही बघू शकता ते दिल्लीचे जे लोकल ट्रान्सपोर्ट आहेत ते पण ई व्हेकलवर चाललेले आहेत. आपल्या महाराष्ट्रात पण बघू शकता की जनरली आता शिवनेरीसारख्या ज्या बसेस आहेत ते बघू शकता ई शिवनेरी म्हणून आपल्याला चाललेली आहे. मुंबई पुणे असेल, मुंबई संभाजीनगर असेल, हे भरपूर चाल्या असं युनिक आपण घेऊन आलेलो आहोत. तसंच स्विच दिल्लीवर प्रश्न विचारला गेलेला होता. चला नेक्स्ट प्रश्नावर जाऊया. करंट अफेअर्स तुम्ही बेसिकली बघणार ना मागच्या सहा महिन्यातलेच जास्त आलेले आहेत. चला नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेर आशियाई विकास बँक म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँकचे अध्यक्ष कोण होते? नोव्हेंबर दोन हजार चोवीस, नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत.
मासासुगु असाकावा, ताकेहिको नाकोआ, हारुहिको कुरोडा, ताडाओ चिनो. तर हे जर डायरेक्ट आहे की मासा मासासुगु असाकावा हे जपानीज नाव आहेत. हे डायरेक्टली अध्यक्ष होते एशियन डेव्हलपमेंट बँकचे. चला, बेचाळीसवा प्रश्न आपण बघूया. Yes, direct full toss, National Voters Day. बघू शकता, इलेक्शन झालं मागच्या वर्षी, लोकसभेचं पण झालं, महाराष्ट्राचं विधानसभेचं पण झालं आणि महानगरपालिका पण येणार आहे. ह्याच्यासाठी मग डायरेक्टली बघू शकता, त्या रेफरन्सनी पण आपण बघू शकता, राष्ट्रीय मतदार दिन कधी म्हणजे साजरा करण्यात येतो? चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी, सव्वीस जानेवारी, पंधरा जानेवारी. तर ह्याचं योग्य उत्तर आहे पंचवीस जानेवारी. सव्वीस जानेवारी आपल्याला माहिती आहे की रिपब्लिक डे, पंधरा जानेवारी आर्मी डे असतो आणि चोवीस जानेवारी आपण बघू शकता ग्रामपंचायत दिवस असतो, म्हणजे पंचायत राज दिवस. मग बघू शकता, हे सगळे कन्फ्युजिंग ऑप्शन होते, पण जानेवारी महिन्यातले आपल्याला सर्व माहीत असलं पाहिजे. चला, एक्सपेक्टेड होता की पॅरिस ऑलिम्पिकवर प्रश्न येईल आणि दोन प्रश्न ॲक्च्युली आलेत, एक मेडलवर पण आला आणि एक डायरेक्टली चीफ स्पॉन्सरवर आला. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय संघाचे मुख्य प्रायोजक, स्पॉन्सर्स कोण होते? रिलायन्स फाउंडेशन, अदानी समूह, आदित्य बिर्ला Capitals, Bharat petroleum corporation limited B P C L. आणि ऑप्शन पण बघू शकता, फक्त अ, अ ब ड, ब क, अ ब क ड सर्व दिलेलं आहे असं. मग ह्याचं बघू शकता की पॅरिस ऑलिम्पिक्सच्या पहिले नीता अंबानी जी जे रिलायन्स फाउंडेशनच्या मेन आहेत ते न्यूजमध्ये होत्यात, बट ऑब्व्हियसली आहे मग की रिलायन्स फाउंडेशन असणारच. मग बघू शकता, इंडियन हॉकी टीमच्या बघू शकता जर्सीवर आपण बघू शकता वेगवेगळे जे स्पॉन्सर्स होते ते सगळे मिळून आपल्याला हे करायचे की जे जनरल स्पॉन्सर होते ते कोण होते. तर रिलायन्स पण होता, अदानी समूह पण होता, आदित्य बिर्ला कॅपिटल पण होता आणि भारत पेट्रोलियम. म्हणून ऑप्शन क्रमांक चार सर्व होते स्पॉन्सर. चला, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, डायरेक्टली महाराष्ट्र करंट अफेअर्सवर प्रश्न आहे आणि कुठल्या पण न्यूज चॅनलवर तुम्ही फॉलो केला असेल, लोकसत्ता वाचला असेल, महाराष्ट्र टाइम्स वाचला असेल, हा प्रश्न सगळ्यात आहे की सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे राष्ट्रपती महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात विश्वशांती बुद्ध विहार चे उद्घाटन केले? निलंगा, जळकोट, चाकूर, उदगीर. आणि बघू शकता जे राष्ट्रपती आहेत भारताचे द्रौपदी मुर्मू साहेब, त्या त्यांनी बघू शकता व्हिजिट केलेलं ग्रामीण भागात आणि ते कुठे होते? ते उदगीरला होते. लातूर, आपल्या लातूर जिल्ह्यातील उदगीर बघू शकता तालुक्यात ते गेलेले आहेत. चला, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. जर प्रश्नांचा आपण सिरीज बघितली तर पंधरा प्रश्न आलेले आहेत करंट अफेअर्सवर. चला, कोणत्या संस्थेने संयुक्तपणे पीएच डी विद्यार्थ्यांसाठी आणि संशोधकांसाठी बीम रेन उपक्रम सुरू केले आहे? पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि इंडियन ओशन रिम असोसिएशन, परराष्ट्र मंत्रालय आणि बंगालच्या उपसागराचा आंतर सरकारी संस्था कार्यक्रम, विज्ञान व तंत्रज्ञान मंत्रालय आणि बिमस्टेक सचिवालय, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय आणि सार्क. तर याचं योग्य उत्तर आहे परराष्ट्र मंत्रालय आणि बंगाल उपसागराच्या आंतर सहकारी संस्था कार्यक्रम. हे जे बिमस्टेक आहे, बे ऑफ बंगाल मिनिस्ट्रीचं हे, त्या अनुसार हे आपल्याला बघू शकता कार्यक्रम राबवला गेलेला आहे. चला, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस वर जाऊ.
लव्हेंडर टेस्ट सिरीजमध्ये बघू शकता, ज्यांनी ज्यांनी टेस्ट सिरीज केली असेल आपली, डायरेक्टली प्रश्न हा टेस्ट सिरीजमध्ये होता की भारतातील पहिले लव्हेंडर फार्म कोणत्या राज्यात विकसित करण्यात आले आहे? नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा, जम्मू काश्मीर. तर हे जे डायरेक्ट आहे की जम्मू काश्मीर. अजून लक्षात ठेवा, जे केसर जे युक्त केसर, केसर पण आपण बघू शकता जम्मू काश्मीरमध्ये जास्त प्रमाण आहे त्याचं, मग हे पण लक्षात ठेवायचं, पुढच्या मेन्स बिन्सला येऊ शकतो हा प्रश्न. चला सत्तेचाळीसवा प्रश्न, पॅरिस येथील दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक खेळामध्ये खालीलपैकी कोणत्या देशाने वीस गोल्ड, बारा सिल्वर, तेरा ब्रॉन्झ जिंकले आहे? फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, जपान, नेदरलँड. आता हा डेप्थमध्ये होता, आपल्याला फक्त सिक्वेन्स माहीत असतं, गोल्ड मेडल माहीत नसतं की कुणी किती जिंकले, म्हणून हा थोडा ट्रिकी प्रश्न होता. ज्यांचा तुक्का लागला त्यांचा लागला आणि ज्यांचा नाही लागला त्यांचा नाही लागला, पण ह्याचं योग्य उत्तर आहे जपान. चला प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. आता पद्म अवॉर्ड्सवर एक डिसेंबरला जी राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली त्यात पण हा प्रश्न आलेला, त्यात पण हा स्टेटमेंट होताच, पूर्ण हाय तसा होता, एक स्टेटमेंट लाईनमध्ये होता. इथं डायरेक्ट प्रश्न विचारलाय की पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींनी किती पद्म पुरस्कारांना मान्यता प्रदान केली? एकशे बत्तीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे चौतीस. तर हे डायरेक्टली आहे एकशे बत्तीस. पाच पद्मविभूषण, सतरा पद्मभूषण आणि एकशे दहा पद्मश्री असे मिळून एकशे बत्तीस. हां येस. चला एकोणपन्नासवा प्रश्न होता की ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये, हा दोन हजार चोवीसची आहे, की पुरुष आणि महिला एकेरीचे विजेते कोण आहेत? तर याचं डायरेक्ट उत्तर आहे जॉनिक सिनर आणि अरिना सबालेंका. हे डायरेक्टली आहे. हे सगळं जर तुम्ही वाचलं असेल आणि लक्षात असेल तर it is very good. Current असा सोपा होता. चला करंटचा लास्ट प्रश्न पन्नासवा, कोणत्या कंपनीला अलीकडेच तिच्या solar flour mill, solar flour म्हणजे चक्की, सोलार तर्फे आपले चक्की आटा जे आपण बोलतो पीठ बनवण्याची जी मशीन आहे या नव्या उत्पादनात पेटंट मिळालेलं आहे, ती अशी कुठली कंपनी आहे? फिलिप्स, किर्लोस्कर बंधू, शक्ती पंप, क्रॉम्प्टन ग्रीव्स. तर हे जर डायरेक्टली योग्य उत्तर आहे शक्ती पंप. बघू शकता हा बी सेट आहे. करंट अफेअर्सचे पंधरा प्रश्न होते, पंधरापैकी जर माझा अंदाज म्हणजे एक नॉर्मल जे साधारण ज्यांनी चांगला अभ्यास केला आहे ten plus mark easily score होतात करंट अफेअर्समध्ये, आणि ज्यांचा एकदम एकदम बघू शकता की करंटवर जोर आहे ते इझिली आपलं बघू शकता twelve plus marks easily score करू शकतात. याच प्रकारे बघू शकता करंट अफेअर्स आपल्याला अनालिसिस झाले. पुढचा आपण विषय नंतरला कंटिन्यू करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.